आणि आता गुरुजी म्हणून ऋषिकेश ते नावारूपाला येतात.
अं, सर्वांनाच पहिल्यांदा जय शिवराय, जय शंभूराजे.
अनेक साधकांच्या पुढे आदर्श त्यांचा हात.
तर आपण आज आले प्रतापगडावर. प्रतापगडावर काहीतरी अं, भजनाचा कार्यक्रम आहे, कीर्तन काहीतरी ठेवलेलं आहे.
बरेच गायक, मार्गदर्शक
इकडं मशाल पेटवायचं, तो पेटवायचं.
ते अनंत श्री विभूषित स्वामी व्यंकटेशानंद भारती संकेश्वर पीठाचे ते उत्तराधिकारी आहेत.
डायरेक्ट प्रतापगड झालं. चलो. हा. हम्म?
त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत आणि लागलीच महाराज आचार्य अमृत.
मित्रांनो, आता प्रतापगडावर आहे आम्ही आणि काहीतरी कार्यक्रम आहे, तिकडे चाललोय आम्ही.
सगळ्यांनी धर्ममंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं.
गड पण बघूया. अं, खालून नाही चालत, वरून चालतोय आम्ही.
आज कीर्तन झाल्यावर हरिपाठ होणार आहे, कारण की गुरुजींना पुढे प्रवास आहे.
आणि फॉग जास्त आहे गडावर.
त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी ताबडतोब धर्ममंडपात येऊन स्थानापन्न आलेल्या सगळ्या बजरंगींना विनंती आहे, आपण सगळ्यांनी धर्ममंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं.
मजा यायला लागली आज. आणि केसाचा काय वीजखटा व्हायला लागलाय. तर चला पुढं पण बघू. अं, पुढं बुरुज दिसतोय, माच्या आहेत वाटतं इथं पण. आपण आलो नाही कधी प्रतापगडावर.
मंडपात.